उज्ज्वल करिअरचा सर्वोत्तम मार्ग म्हणजे दहावी बारावी नंतर एन बी ए मानांकित उचगाव येथील एन आय टी मधील प्रवेश. इथे आहेत मेकॅनिकल मॅकॅट्रॉनिक्स व additive manufacturing, electrical electronics power, computer science व ए I degree courses आणि civil, automobile, mechanical, electrical, electronics, computer व ए I diploma courses. अनुभवी प्राध्यापकांसोबत smart classrooms, digital library, industry sponsored labs, सुसज्ज वर्कशॉप, इनोव्हेशन व बिझनेस स्टार्टअप सेंटर, उद्योगांशी सामंजस्य करार, प्लेसमेंटची हमी, शासकीय सवलत, माफक व सुलभ हप्त्यात फीसह हॉस्टेल आणि बसची सोय. एन आय टी मधील प्रवेश म्हणजेच करिअरचा राजमार्ग आणि प्रगतीचा महामार्ग. संपर्क अठरा शून्य शून्य आठशे नव्वद बासष्ट नव्वद.
अँथेच्या प्रमुख शिष्यवृत्ती परीक्षेची पंधरा गौरवशाली वर्षे पूर्ण करताना आकाश एज्युकेशनल सर्व्हिस लिमिटेडने अत्यंत अपेक्षित अशी आकाश नॅशनल टॅलेंट हंट परीक्षेची नवीनतम आवृत्ती सुरू करण्याची घोषणा आज कोल्हापूर येथे केली. अँथे दोन हजार चोवीस लॉन्च करून विज्ञान आणि तंत्रज्ञानातील पुढील द्रष्ट्यांचा शोध सुरू करण्याची संधी विद्यार्थ्यांसाठी उपलब्ध करून दिली आहे. या लॉन्चिंगवेळी विनयकुमार पांडे, deputy director Manish Kumar, academy head engineer doctor Rupali Deshpande, academy head medical Imran Khan, cluster head Amit Kumar Sharma, assistant director Sharadchandra Joshi, Kolhapur branch manager Kumar Chavan, Sangli branch manager आदी मान्यवर उपस्थित होते. यावेळी विनयकुमार पांडे यांनी सांगितले की अँथे दोन हजार चोवीस परीक्षा भारतातील सव्वीस राज्ये आणि केंद्रशासित प्रदेशामध्ये एकोणीस ते सत्तावीस ऑक्टोबर या कालावधीत ऑनलाईन आणि ऑफलाईन दोन्ही पद्धतीने होणार आहे. यातील उत्कृष्ट विद्यार्थ्यांना शंभर टक्क्यापर्यंतच्या शिष्यवृत्ती व्यतिरिक्त रोख पुरस्कार देखील मिळणार आहेत. सदर परीक्षा आकाश संस्थेच्या देशभरातील सर्व तीनशे पंधराहून अधिक केंद्रावर वीस आणि सत्तावीस ऑक्टोबर रोजी सकाळी साडे दहा ते साडे अकरा या वेळेत ऑफलाईन परीक्षा होणार आहेत, तर ऑनलाईन परीक्षा एकोणीस ते सत्तावीस ऑक्टोबर दोन हजार चोवीस या कालावधीत केव्हाही देता येतील. यासाठी विद्यार्थी त्यांच्या सोयीचा एक तासाचा स्लॉट निवडू शकतात. या परीक्षेसाठी नावनोंदणीसाठी अर्ज दाखल करण्याची अंतिम तारीख ऑनलाईन परीक्षा सुरू होण्याच्या तीन दिवस आधी आणि ऑफलाईन परीक्षेच्या सात दिवस आधी आहे. ऑफलाईन आणि ऑनलाईन परीक्षेसाठी दोनशे रुपये परीक्षा शुल्क आहे. पंधरा ऑगस्ट दोन हजार चोवीस पूर्वी नोंदणी केल्यास विद्यार्थ्यांना नोंदणी शुल्कात पन्नास टक्के सवलत मिळेल. ही शिष्यवृत्ती मिळवणाऱ्या विद्यार्थ्यांना आकाशच्या विस्तृत कोचिंग प्रोग्रामचा फायदा होईल. शंभर टक्क्यापर्यंत शिष्यवृत्ती उपलब्ध. इयत्ता सातवी ते नववीमधील सर्वोत्कृष्ट शंभर विद्यार्थ्यांना आणि इयत्ता अकरावी आणि बारावीतील सर्वोत्कृष्ट पन्नास विद्यार्थ्यांना रोख पुरस्कार तसेच पाच विद्यार्थ्यांना अमेरिकेतील केनेडी स्पेस सेंटर येथे पाच दिवसीय मोफत सहल जिंकण्याची संधी मिळणार आहे. आकाश एज्युकेशनल सर्व्हिसेस लिमिटेड ही प्रवेश परीक्षेची तयारी करून घेणारी भारतातील आघाडीची कंपनी आहे. news aakhadaसाठी सागर शेरखानेसह श्वेता देसाई.